मंडळी, हे कलेक्शन हवं किंवा तुम्हाला हे कलेक्शन हवं, बघू शकता खूपच सुंदर या ठिकाणी तुम्हाला जे फॅन्सी क्रॉप टॉप गाऊन याच ठिकाणी मिळतात स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. म्हणजे की जर तुम्हाला होलसेल मध्ये आणि डबल मार्जिन जर मिळवायची असेल तर हे कलेक्शन तुमच्या दुकानासाठी आणि तुमच्या येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. मला तर सुरुवातीला असं वाटलं होतं की हा लेहंगाच असेल, पण नाही, लेहंगा नाहीये मंडळी, पूर्ण तुम्हाला हे क्रॉप टॉप मिळणार आहे. बघू शकता पूर्ण लेहंग्याचं याच्यावर तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. असेच तुम्हाला जर कलेक्शन बघायचे आहेत ना तर व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. मंडळी, तुम्हाला डायरेक्टली हजार रुपयापासून स्टार्टिंग मध्ये असे सुंदर जे गाऊन मिळणार आहे ना, खूपच तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये, म्हणजे खूप सुंदर. जसं तुम्ही पहिलं हे कलेक्शन बघत आहात, खूप मस्त याच्यात तुम्हाला घेरा मिळणार आहे. आपण बघूया, घेरा तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि याचं मटेरियल पण खूपच सॉफ्ट आहे. तुम्ही या ठिकाणी बघा, जे स्लीवचं पॅटर्न आहे जे तुम्हाला पूर्ण नेट मटेरियल मध्ये मिळेल आणि पूर्ण तुम्हाला या ठिकाणी सिक्वेन्सचं धाग्याचं काम मिळून जाणार आहे. चला आपण अजून एक पुढचं कलेक्शन बघणार आहोत, त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला हँडवर्कचं काम असणार आहे. जर तुम्हाला नवरीच्या बहिणीसाठी हवं असेल पूर्ण वेल्वेट कॉन्सेप्ट मध्ये बघा किती सुंदर आहे. जर तुमच्या दुकानाला शोरूम बनवायचं असेल ना तर असे कलेक्शन खूपच महत्वाचे असणार आहेत. म्हणजे की काय, आपण नुसतं सिंपल जे गाऊन वगैरे ठेवतो त्याला काही अर्थ नाहीये. महिला असे काहीतरी नवीन कलेक्शन शोधत असतात. तुम्हाला या गाऊनची एक खासियत सांगते, म्हणजे की युनिक पॅटर्न दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तुम्ही बघू शकता बॅक साईडला सुद्धा खूप सुंदर याच्यावर तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला एकदम परफेक्ट फिनिशिंग, हेच महत्वाचं असतं. इथे आल्यानंतर तुम्हाला एकदम परफेक्ट फिनिशिंग मिळतेच मिळते, त्यासोबत सोबत तुम्हाला कपड्याची क्वालिटी मिळत असते, रेंज मिळत असते, जेणेकरून तुमचा व्यवसाय पटकन ग्रोथ करावा म्हणून. पुढचा जो एक तुम्हाला कलेक्शन दाखवते, मस्टर्ड कलर आपण म्हणू शकतो आणि जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला हे जे आहे गाऊनचं कलेक्शन मिळणार आहे. सिंपल आणि सोबर, याच्यावर पूर्ण सिक्वेन्सच्या लाइनिंग असणार आहे आणि दामन म्हणजे की खालच्या साईडला तुम्हाला मल्टी कलरचं जे आहे खूप सुंदर धाग्याने काम मिळणार आहे आणि गळ्यावर सुद्धा इथे तुम्हाला पूर्ण मिरर वर्क मिळतं प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याच मराठी लोकांना शंका असते, भीती असते की अजमेरा फॅशन मध्ये गेल्यानंतर आम्हाला प्रॉपर एक लँग्वेज प्रमाणे आमचा एक मराठी व्यक्ती मिळेल का? तुम्हाला इथे आल्यानंतर प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो मराठी लँग्वेजचा, तर त्या पद्धतीने तुम्ही सर्व गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर फ्लेअर सोबत तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप छान या ठिकाणी पॅटर्न्स आहे अप डाऊनचा आणि इथे तुम्हाला जे आहे स्टोन वर्कचं या ठिकाणी तुम्हाला काम मिळून जाणार आहे. स्लीव्ह सुद्धा तुम्ही बघा खूप सुंदर आहे. या ठिकाणी एकापेक्षा एक कलेक्शन यासाठी मेंटेन केले जातात, कारण की ज्या नवीन व्यवसाय करणारे आहेत, ज्यांना नवीन व्यवसाय स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठीच कलेक्शन नवनवीन या ठिकाणी येतच असतात. तुम्हाला अजून कलेक्शन मी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता खूप सुंदर लायक्रा मटेरियल मध्ये आहे, पण लायक्रा लोकल नसेल, याच्यामध्ये तुम्हाला लायक्रा मटेरियल हेवी मटेरियल मिळून जाणार आहे. याच्यात खूप सुंदर छोट्या सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. ब्लॅक कलर मध्ये तुम्ही बघू शकता, हे डॉट नसणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्स करून मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला प्रॉपर एकदम एकदम व्यवस्थित डिझाईन सोबत या ठिकाणी तुम्ही फक्त डिमांड करा की तुमच्या एरियामध्ये काय चालतं किंवा तुम्ही येणाऱ्या कस्टमरला कसं तुम्ही सांगू शकता की आमच्याकडे असं युनिक डिझाईन आमच्याकडे मिळत असतं. अजून एक कलेक्शन बघूया गाऊन मध्ये. हे बघा, खूप सुंदर याच्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं काम आहे आणि इथे तुम्ही नेक पॅटर्न बघा, खूप सुंदर याच्यावर तुम्हाला मिळा-, मिळणार आहे. याच्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स मिळतात. तुम्ही सांगाल की आमच्या एरियामध्ये प्रॉपर जास्त की, अं, म्हणता ना की जास्त भरलेलं कलेक्शन नाही चाललं, तर बऱ्याच महिलांचा टेस्ट असतो की एकदम सिम्पल हवंय, तर तुम्ही सिम्पल सुद्धा या ठिकाणातून पर्चेसिंग करू शकता. सिम्पल मध्ये आपण असे कलेक्शन घेऊ शकतो, जसे मी तुम्हाला हे दाखवत आहे. जर एखाद्या, अं, बिझनेसमॅन असेल, त्याला वाटत असेल की काहीतरी फक्त स्पेसिफिक एकदम सिम्पल कलेक्शन हवं असेल, तर त्यांच्यासाठी सुद्धा असे कलेक्शन आहे. सिम्पल आणि सोबर म्हणजे पूर्ण प्रिंटेड आहे आणि यांच्या, याच्यामध्ये सुद्धा सायझेस मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. साईज प्रमाणे सुद्धा तुम्ही रेंज लावू शकता. जसं वर्क असेल त्याच पद्धतीने सुद्धा पैसे कमवण्याची ही एक ट्रिक आहे, ही एक आयडिया आहे. म्हणून तुम्ही design wise, size wise price सुद्धा लावू शकता. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघा, म्हणजे खूप जास्त मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन दाखवले आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. व्हाईट कलरचं तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे. आणि इथे बघा नेकवर मंडळी जेवढे पण मी तुम्हाला कलेक्शन दाखवले त्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन, प्रत्येक पॅटर्न, प्रत्येक वर्क वेगवेगळं दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.